हाय, हॅलो, नमस्कार. Mi Manisha आपल्या सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल अशी आशा करते. तर आज ना मला कपाट आवरायचं होतं. भरपूर दिवस झाले कपाट आवरायचं आवरायचं म्हणते, पण आज उद्या करूया असं करत राहून गे जात होतं. तर म्हटलं की आज फायनली आवरायलाच काढूयात, कारण असा भरपूर असा ढीग झालेला आहे कपड्यांचा आणि कुठे बाहेर जायचं म्हटलं किंवा कुठलं कपडा पाहिजे असं पाय घ्यायचा असला तर क सापडत वेळेवर सापडायचं नाही. त्यामुळे म्हटलं की आज आवरूनच घेऊयात. तर हे माझ्याकडे एकच कपाट आहे आणि ह्या एकाच कपाटामध्ये आम्हा चौघांचे कपडे जे आहेत ना मला व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवावे लागतात आणि कपडे भरपूर झालेले आहेत चौघांची आणि जागा खूप कमी पडते. तर काही फोल्डिंग्सच्या ट्रिक्स आहेत ज्या मी ट्राय स्वतः म्हणजे फॉलो करते, त्यामुळे जागा आहे ना तर ती खूप कमी लागते आणि कमी कमी जागेमध्ये भरपूर कपडे मावली जातात. तर त्या काही folding tricks मी तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे कपा कपाट जे आहे ना तर हे खूप असं म्हणजे आधी भरपूर लोकांच्या घरामध्ये असे कपाट दिसायचे, आता अलीकडे आता असे कपाट जास्त बघायला मिळत नाही. माझ्याकडे अजून हे कपाट आहे. माझं लग्न लग्नामध्ये माझ्या हे गिफ्ट दिलं होतं, तर तेव्हाचे माझं कपाट आहे अजून आणि त्यामध्ये चौघांचे कपडे जे आहे ते मी ठेवते. तर म्हणून म म्हटलं की तुमच्याशी पण शेअर करूया की कमी जागेमध्ये जास्त जास्त कपडे कसे मावतील, त्याच्या काही folding tricks आहेत ज्या मी स्वतः फॉलो करते, तर त्या तुमच्याशी शेअर करूयात. तर इथे बघा आता ही पॅन्ट जी आहे माझी, तर ती आता मी कशी फोल्ड करते. हा जो आपलं पॅन्ट जो आहे ते आपण मधून फोल्ड करून घ्यायची आणि पुन्हा म मधून ना अशी एक फोल्ड घा घालून घ्यायची पॅन्टतून आणि एका साईडनं परत एका फोल्ड करून घ्यायचं आणि जो हा इकडे साईडला असा एक फोल्ड राहतो ना उरलेला, तो त्याच्या आत टाकून घ्यायचा. म्हणजे कमरेकडचा भाग जो असतो तर त्याच्या आत जे उरलेलं आपण फोल्ड केलेलं आहे तर तो आतमध्ये टाकून द्यायचा, जेणेकरून काय होतं की विस्कटत नाही अजिबात आणि घड्या व्यवस्थित बसतात आणि जागा पण कमी लागते आणि घेताना पण अजिबात कपडे विस्कटत नाही. दुसरे कपडे एखाद्या वेळेस धक्का लागला पडलीत आणि माझ्या कपड्यामध्ये जागा खूप कमी आणि त्यामुळे असं मला खालून ते वरपर्यंत असं पूर्ण ढीग ठेवावं लागतं आणि कोणतंही organiser वगैरे अजून मी घेतलेलं नाही आहे, तर त्यामुळे मला अशा घड्या करून मी ठेवते, जेणेकरून कपडे जे आहेत ते व्यवस्थित बसतात. आणि पूर्ण सेट जर असेल पॅन्ट, ओढणी आणि कुर्ता, तर असं त्यासाठी सुद्धा ही घडी जी आहे ना ती खूप छान आहे. म्हणजे ते आता पॉकेटसारखं बनतं कुर्त्यामध्ये, ते साईडला मी तो कुर्ता घडी करून ठेवला आहे आणि त्यामध्ये जो पॉकेटसारखा असा एक भाग बनतो त्यामध्ये आपण पॅन्ट आणि ओढणी ठेवू शकतो आणि घेताना कसं ते इझी पडतं, म्हणजे एकाच वेळी आपण तिन्ही गोष्टी घेऊ शकतो, म्हणजे पॅन्ट, ओढणी आणि कुर्ता.
आणि विस्कटला देखील जात नाही. तर आता सगळी माझी बाकीची कुर्ते वगैरे आहेत तर सगळे घडी घालून ठेवले. आणि ओढणी जास्त ओढण्या नाहीत माझ्याकडे, कारण जास्त तर यूज होत नाहीत, कुर्ते फक्त वापरते. तर काही ओढण्या आहेत तर त्यासुद्धा मी अशा प्रकारे घडी घालून ठेवते, जेणेकरून ओढण्यांना जास्त जागा लागत नाही. हे अशा प्रकारे ट्विस्ट करून घेते आणि मग त्याला पूर्ण अशी लॉक करून घेते एका साईडने, त्यामुळे जागा खूप कमी लागते. आता एक कप्पा माझा झालेला आहे माझा, म्हणजे फक्त म्हणजे ड्रेसेस वगैरे आहेत तर तो एक कप्पा मी केलेला आहे आणि साड्यांचा कप्पा आहे तो वेगळा ठेवलेला केलेला आहे. आणि मुलांचा एक कप्पा आहे, दोघांचे कपडे एका कप्प्यात ठेवते आणि मिस्टरांचा एक सेपरेट कप्पा आहे. तर अशा प्रकारे कप्पे मी हे केलेले आहेत कपड्यांसाठी. आणि आता हे मुलांचा जो कप्पा आहे तो तो आता मी काढलेला आहे. तर पॅन्ट पण मी त्याच प्र प्रकारे घडी करून ठेवते, जेणेकरून विस्कटत नाही पॅन्ट. आणि मुलं कसं करतात की एक कपडा घ्यायला घ्यायचा असेल तर खालचा जर कपडा पाहिजे असेल तर वरचा जो ढीग असतो तो खाली पूर्ण पसा पडतो आणि पडल्यामुळे मग कपडे जे आहेत तर ते घड्या आहेत ना त्या पूर्ण विस्कटल्या जा जातात आणि त्यामुळे मग ही अशी घडी घातल्यानंतर खूप असं विस्कटत नाही अजिबात कपडे आणि मुलांना पण घ्यायला बरं पडतं, इझी पडतं. आणि माझ्याकडे ऑर्गनायझर नाही, त्यामुळे मग कसं होतं की मुलं एखादा कपडा काढायला गेली तर वरचे कपडे खाली वरचे कपडे जे आहेत ना तर सगळे विस्कटले जातात, खाली पडतात. तर त्यामुळे ह्या घड्या अशा घातल्या ना तर कपडे अजिबात विस्कटत नाही आणि मुलंसुद्धा व्यवस्थित घेऊ शकतात. तर त्यामुळे हे अशा मी घड्या घालून ठेवते आणि जागासुद्धा बऱ्यापैकी कमी लागते. तर सगळ्याच पॅन्टा मी काही घड्यावर करून ठेवत नाही. काही पॅन्टा जीन्सच्या वगैरे पॅन्टा आहेत तर त्या असं रोल करून ठेवते आणि काही पॅन्टा मग घड्या घालून ठेवते. काही फॉर्मल पॅन्टा आहेत मुलांच्या तर त्या अशा घड्या करून ठेवते. आणि काही काही पॅन्टा ज्या जीन्सच्या आहेत, जाड कपडा असतो तर त्याच्यामुळे कशी ती घडी जराशी फुगते, त्यामुळे असे रोल करून ठेवते मी काही पॅन्टा. रोल केल्यामुळे पण जागा ना बऱ्यापैकी कमी लागते. टी शर्ट जे आहे ते मी या पद्धतीने घडी घालते. या पद्धतीने पटकन घडी घालून होते, वेळ नाही लागत. उजव्या हाताने शोल्डरच्या मध्यभागी असं पकडलेलं आहे आणि त्याच लाईनीमध्ये टी शर्टच्या मधल्या भागामध्ये पकडलेला आहे. आणि मग पुन्हा जिथे आपण शोल्डरच्या हा शोल्डरला पकडलं आहे त्याच हाताने शेवटच्या टोकाला पकडायचा आहे. आणि मग त्यानंतर असा क शर्ट आहे तो पलटी मारायचा आहे. म्हणजे दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की कशा प्रकारे मी घडी घालते. आणि एक हात जो आहे ना तो बाहेर राहतो, तो आतमध्ये फोल्ड करून टाकायचा. सगळे टी शर्ट जे आहेत ते मी या पद्धतीने घडी घालते आणि फॉर्मल शर्ट जे आहेत तर ते वेगळ्या पद्धतीने घडी घालते. आणि या पद्धतीने घडी घातल्यानंतर पटकन म्हणजे घडी घालून होऊन जातं आणि वेळ पण कमी लागतो. आणि एका दिवशी मी माझा कप्पा आणि मुलांचा कप्पा आवरला आणि साड्यांचा कप्पा जो आहे तर तो घडी घालायचा राहिला आणि ह्यांचा मिस्टरांचा कप्पा जो आहे तो तो घडी घालून ठेवला होता त्यात कालच. आणि तो व्हिडिओ जो आहे तो तो शूट करायचा करायचा राहून गेला मिस्टरांच्या कपड्यांचा घडी घालायचा. तर आता ते सगळे कपडे जे होते बारके बारके मुलांचे, भरपूर कपडे होते मुलांचे आणि त्यालाच मला खूप वेळ लागला. जवळजवळ आठ वाजले रात संध्याकाळी, म्हणजे पाच साडेपाच वाजता मी घेतले होते घडी घालायला आणि आठ वाजले. आणि आधीमध्ये आणि चहाला उठले, परत बाकीच्या कामासाठी उठले, कपडे बाहेरचे सुकलेले काढायला ते उठले, आधीमध्ये परत पाणी आलं ते भरायला भरायला उठले, त्यामुळे मला आठ वाजले. आणि मग फक्त माझा कप्पा जो ड्रेसचा आहे तर तो आणि मुलांचा आणि मिस्टरांचा तेवढा आवरला. तर म्हटलं बाकीचं जे साड्यांचा कप्पा जो आहे तो दुसऱ्या दिवशी काढूयात, कारण साड्या पण बऱ्यापैकी आहेत जुन्या वगैरे माझ्या पूर्वीच्या साड्या, तर त्या वगैरे सगळ्या घडी घालायला वेळ लागणार. तर त्यामुळे म्हटलं की हे जे आहे ते आपण उद्या दुसऱ्या दिवशी काढूयात. आणि हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. आणि कधी पण आपण जेव्हा साड्या घडी काढायला काढतो बाहेर, तर तेव्हा त्याची घडी जी आहे ना तर ती ती घडी तशीच न ठेवता वेगळ्या पद्धतीने त्याची घडी घालायची, किंवा घडी जर एका बाजूने पडलेली असेल तर त्याच्या उलट्या बाजूने आपण ती घडी घालायची, जेणेकरून काय होतं की एकाच पद्धतीने एकच घडी घालून आपण ठेवली साडी का आणि जास्त दिवस नाही हलवली ना घडी, तर जिथून घडी पडलेली आहे साडीला तर तिथून साडी जी आहे ना ती विरते आणि फाटली जाते. त्यामुळे जरी आपण घडी काढायला जरी नाही काढल्या तरी आधीमध्ये साड्या फक्त काढून त्याची घडी बदलून घ्यायची, जेणेकरून साडी जी आहे तिथून मधून विरणार नाही. आणि त्यामुळे मग आता ह्या साड्या सगळ्या आहेत तर त्या मी सगळ्या बाकी साड्या आहेत त्या सगळ्या घडी घातलेल्या आहेत, पण पुन्हा एकदा साड्या ज्या आहेत ना त्या मी उलट्या पद्धतीने घडी घालून ठेवते, म्हणजे वेगळी घडी घालते, जेणेकरून जिथून घडी पडलेली आहे पहिली तर ती घडी मोडणार आणि तिथून साडी जी आहे ना ती विरणार नाही. त्यामुळे आणि ज्या साड्या फक्त जरीच्या असतात, जास्त काठपदर असतात, हेवी जरीची असते, तर त्या साड्या फक्त मी त्यांचीच फक्त मी घडी बदलून ठेवते. बाकी आपल्या ज्या पार्टीवेअर असतात, सॉफ्ट जॉर्जेटमध्ये असतात, सिल्कमध्ये असतात किंवा ऑर्गेन्झा म्हणा, अशा साड्यांची घडी नाही बदलली तर चालते एक वेळेस, कारण त्या साड्यांना जास्त अशी घडी नाही पडत आणि त्यांची घडी जास्त अशी विरली जात नाही. फक्त या काठपदर साड्या असतात, जे भरजरी साड्या असतात, तर त्यांची फक्त अशी जा घडी जास्त दिवस नाही हलवली हलवली तर विरली जाते. तर त्यामुळे फक्त ह्या साड्या काढून त्यांची घडी बदलून ठेवायची, जरी आपण घडी काढायला नाही काढलं तरीसुद्धा. आता ह्या बघा साड्या मी अशा प्रकारे लहान लहान घड्या घालून घेते साड्यांची, जेणेकरून जागासुद्धा कमी लागते. सगळ्या जेवढ्या माझ्या काठपदर साड्या आहेत, जरीकाठ्या साड्या आहेत ना, त्या सगळ्या मी अशा प्रकारे घडी घालून घेते घेते. आणि सगळ्या साड्या मी ज्या आहेत ना सगळ्या उघडून पुन्हा घडी घातलेल्या आहेत. आणि या साड्या तर मी काही उन्हात ठेवलेल्या नाही आहेत, कारण माझ्या साड्यांना कुबड वगैरे वास नाही येते, कारण अधूनमधून मी म्हणजे काढते, महिन्यातून एकदा काढते बाहेर आणि पुन्हा त्याची घडी मी हे करून ठेवते. आणि कप सगळ्या कपड्यामध्ये मी नेप्थलीन बॉल्स टाकते, ज्या ज्याला आपण डांबरगोळ्या म्हणतो, तर त्या बॉल्स टाकते मी प्रत्येक कपड्यामध्ये, जेणेकरून वास जो असतो आपल्या कपड्यांना चांगला येतो आणि कुबड वास वगैरे असं अजिबात येत नाही. तर त्यामुळे मी साड्या काही उन्हामध्ये बाहेर ठेवल्या नव्हत्या. डिरेक्टली आता मी ह्या सगळ्या सगळ्या साड्या ज्या आहेत सगळ्या घडी घालून घालून घेते.
ज्या साड्यांचं फॅब्रिक मऊ असतं, म्हणजे पार्टीवेअरमध्ये असतात किंवा जॉर्जेट, सिल्क, म्हणजे ज्या जरीकाठ्या साड्या नसतात अशा सॉफ्ट कपड्याच्या साड्या असतात ना, तर त्या साड्या मी हे अशा करून ठेवते. म्हणजे एकाच अँगरमध्ये दोन साड्या मी हे करते, अडकवते, जेणेकरून जागा कमी लागते. आणि आता ही साडी घडी बारीक घालते, जेणेकरून एका हँगरमध्ये दोन साड्या आपण अडकवू शकतो आणि जागासुद्धा कमी लागते. तर आता अर्ध्या हँगरमध्ये ही साडी मी अडकवली आणि दुसरी साडी आहे पण ती पण त्याच याच पद्धतीने मी घडी घालून घेणार. आणि मग बाकी जी अर्धी जागा राहिली हँगरमध्ये तिथेही दुसरी साडी आहे तर ती अडकून घेणार, जेणेकरून एकाच हँगरमध्ये दोन्ही साड्या बसून जातात या पद्धतीने घडी घातली तर. आणि परकर देखील मी त्याच पद्धतीने घडी घालते, म्हणजे बारीक घडी घालते परकरची पण. कमरेकडचा भाग आहे तो असा खाली आपला जो घेर असतो त्याच्याकडे असा फोल्ड करते, म्हणजे आडवा फोल्ड करते. त्यानंतर मग अशा उभ्या दोन फोल्ड करते साईडने दोन्हीकडून, आणि मग पुन्हा मग एक मधून फोल्ड टाकायचा असा. त्यानंतर खालून एक फोल्ड घ्यायचा आणि वरून एक फोल्ड घ्यायचा आणि तो आतमध्ये टाकून द्यायचा असं. म्हणजे मगाशी मी जशा दाखवल्या घड्या त्याच पद्धतीने मी ही पण पर पेटीकोटची पण परकरची पण घडी घालते. आणि अशा पद्धतीने घडी घातल्यामुळे ना परकर पण विस्कटत नाही अजिबात आणि अगदी असा इस्त्री केल्यासारखा राहतो. तर काही काही परकरांची मी वेगळ्या पद्धतीने घडी घालते. तर हा थोडासा जास्त चुरगळलेला आहे, तर त्यामुळे जास्त घेर वगैरे असेल ना परकर तर, तर त्याची घडी आपण ह्या पद्धतीने घालू शकतो. असा उभे उभा एक फोल्ड केला मधून परकरचा. त्यानंतर मग जो घेर असतो तो तो असा पूर्ण खाली जो घेर असतो ना तो तो असा फोल्ड करायचा आतमध्ये आणि कमरेकडच्या भागातून एक फोल्ड करायचा आणि खालचा जो भाग आहे ना तो असा पूर्ण वरपर्यंत फोल्ड करायचा आणि तिथून मग असं रोल करत करत कमरेकडचा भाग जो राहतो ना पॉकेटसारखा, तर त्यामध्ये हे रोल केलेला जो आहे ना तो तो टाकून द्यायचा. आणि हा असा एक रोल करून पण आपण ठेवू शकतो परकर, जेणेकरून जागासुद्धा कमी लागते. तर काही परकर मी अशा ठेवते आणि काही परकर मी घड्या घालून ठेवते, जेणेकरून परकरला पण जागा कमी लागते.
आणि जीन्सच्या पॅन्टच्या पण जे रोल केले होते मुलांचे आणि काही यांचे पण जीन्सचे पॅन्ट होते रोल केले, तर त्या ह्याच पद्धतीने मी रोल करून ठेवले होते. तर ते शूट करायचं राहून गेलं होतं. आणि मग ब्लाउजेस जे आहेत ना ते काही जे ब्लाउजेस मी बऱ्याच साड्यांवरती एकच ब्लाऊज बऱ्याच साड्यावरती मॅचिंग करते, तर अशा ब्लाऊज मी साडीमध्ये ठेवत नाही, ते वेगळे ठेवते असे पॉकेटमध्ये किंवा पिशवीमध्ये, जेणेकरून प्रत्येक स कुठल्या साडीमध्ये आपल्याला उघडून तो ब्लाऊज काढावा लागत नाही. पिशवीमधला काढला आणि कुठल्याही साडीसोबत आपण मॅच करू शकतो. तर असे मी ब्लाऊज मी पिशवीमध्ये ठेवते घडी करून. आणि आता सगळे कपडे जे आहेत ते माझे सगळे घडी करून झालेले आहे. आणि कशा पद्धतीने मी कपाटामध्ये कपडे ठेवलेले आहेत तर ते तुम्हाला दाखवते. तर हे दोन स्टोल आहेत माझे, ते वरती दा दांडी असते आपली हँगरसाठी, तर त्यामध्ये मी असे वरती खोचून ठेवलेले आहेत. आणि ज्या ओढण्या आहेत त्या मी ट्विस्ट करून घडी हे रोल केल्या होत्या, तर त्या वरती अशा मी दांडीमध्ये अडकवलेल्या आहेत. एका साईडला मी लेगिनचे रोल करून ठेवलेले, तर ते एका साईडला ठेवलेले बसलेले आहेत. आणि मग माझे कुर्तीज आणि टॉप आहेत, काही काही एक वन पीस आहे आणि पॅन्ट जे आहेत घडी केलेल्या आहेत त्या अशा मी एका साईडला ठेवलेल्या आहेत. आणि समोर जी जागा राहते त्यामध्ये मी रुमाल वगैरे ठेवलेले आहेत. आणि हा कप्पा जो आहे तो साड्यांसाठीचा आहे. वरती मी ब्लाऊजची पिशवी आहे तर ती ठेवलेली आहे. एका साईडला लेफ्ट साईडला जे साड्या मऊ जॉर्जेटमध्ये साड्या असतात ना, तर त्या साड्या ठेवलेल्या आहेत. आणि एका साईडला जरी काढ्या साड्या, काठपदर साड्या आहेत तर त्या ठेवलेल्या आहेत. आणि बाजूला जी जागा राहते शिल्लक तिथं मी हे ठेवले आहेत, परकर ठेवलेले आहेत. सगळे ते परकर तिथे मी एका साईडला ठेवले आहेत आणि ते सगळे तिथे बसलेले आहेत रोल केल्यामुळे. आणि हा कप्पा जो आहे तो मुलांसाठीचा आहे. एका साईडला दोघांचे शर्ट मी ठेवलेले आहेत, प्रेमचे शर्ट एका साईडला आणि श्रीचे शर्ट एका साईडला ठेवलेले आहेत. हे शर्ट आहे ते श्रीचे आहेत आणि हे शर्ट आहेत ते प्रेमचे आहेत. आणि या इथे दोघांचे जीन्स आहेत, दोघांच्या पॅन्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. वरती रोल केलेल्या पॅन्ट ठेवलेल्या आहेत आणि खाली घडी केलेले पॅन्ट ठेवले आहेत. आणि एका साईडला जे कपडे ठेवले आहेत कोपऱ्यामध्ये तर ते रोजचे रेग्युलर यूजचे कपडे आहेत तर ते ठेवले आहेत. आणि हे बॉक्समध्ये ना मी मुलांच्या निकरी वगैरे आहेत, रुमाल आहेत, सॉक्स वगैरे आहेत तर त्या ठेवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी इथे कपडे ॲडजस्ट क करून ठेवलेले आहेत. आणि अशा घडी घातल्यामुळे ना कमी जागेमध्ये सगळे कपडे जे आहेत तर ते बसलेले आहेत दोघांचे. आणि ह्या कोपऱ्यामध्ये जे कपडे आहेत ते रेग्युलरचे मी ठेवले आहेत. इथे मी रेग्युलरचे जे कपडे आहेत रोज घालण्यासाठी तर ते ठेवले आहेत. आणि हा बॉक्स जो आहे ना तो ह्याचा आहे, म्हणजे पार्सलचा बॉक्स असतो ना, तर तो मी इथे वापरलेला आहे मुलांच्या निकरी वगैरे ठेवण्यासाठी. आणि हा चौथा कप्पा जो आहे तो मिस्टरांचे कपडे ठेवण्यासाठी मी केलेला आहे. इथे एका साईडला सगळे कपडे जे आहेत तर ते ठेवलेले आहेत आणि बाजूला जो एक कोपरा उरतो तिथे मी सगळे टॉवेल्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि दळणाच्या पिशव्या ज्या आहेत ना त्या धुवून मी दाराच्या सळ्यामध्ये कोचून ठेवल्या आहेत. तर अशा प्रकारे सगळी जे कपडे आहेत ना आमच्या चौघांचे कपडे एकाच कपड्यामध्ये, भरपूर असे कपडे मी एकाच कपड्यामध्ये ठेवलेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि मी ज्या फोल्डिंगच्या ट्रिक्स दाखवल्या त्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.